अजित पवार अज्ञातस्थळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सवयीची झालेली बातमी. ही बातमी पुन्हा आली मंगळवारी सकाळी, पण यावेळी अजित पवार रुसले नव्हते. ही अजित पवारांची खेळी नव्हती, तर अजित पवार गर्दीला कंटाळून अज्ञातस्थळी गेले आहेत अशा बातम्या देण्यात आल्या. गर्दी झालेली अजित पवारांच्या जिजाई या बंगल्याच्या बाहेर पक्षप्रवेशासाठी, अजित पवारांना भेटण्यासाठी. Pune Mahanagarpalika निवडणुकीत भाजप वन साईड डाव घुमवणार अशी चर्चा होती, कारण भाजपची सिटिंग नगरसेवकांची ताकद भक्कम आहे. त्यात दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या तोंडावर भाजपने मोठ्या प्रमाणात इन्कमिंगला सुरुवात केली. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले नगरसेवक सुद्धा होते. त्यामुळे भाजप समोर विरोधकच ठेवणार नाही असं चित्र निर्माण झालं, ज्याला शह स्वतः अजित पवारांनीच दिला. हो नाही करत अजित पवारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेतलं, जागा वाटप आणि चिन्हाचं गणित सुद्धा जुळवून आणलं. पण अजित पवारांनी राडा घातला तो 29 डिसेंबरला. 30 डिसेंबर हा अर्ज भरायचा शेवटचा दिवस, पण त्याच्या आदल्या दिवशी अजित पवारांनी फक्त 12 तासात 9 नेत्यांचे प्रवेश करून घेतले. त्याआधीही प्रवेश झाले. किती कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादीचं उपरणं घातलं याची तर गिनतीच नाही. हा पक्षप्रवेशाचा झपाटा इतका सुरू होता की अजित पवार अज्ञातस्थळी गेल्याच्या बातम्या आल्या. पण अजित पवारांनी कुणाकुणाचे प्रवेश घेतले आणि यातून भाजपला कितपत शह दिला जातोय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत 28 डिसेंबरला सुद्धा भरपूर प्रवेश झाले, पण 29 डिसेंबरचा दिवस राडा घालणारा होता. याचं कारण म्हणजे भाजपच्या बंडखोरांना दिलेले प्रवेश. बंडखोरी टाळण्यासाठी भाजपने उमेदवारांची यादी जाहीर केली नाही, तर त्यांना गुप्तपणे AB form देण्यात आले. पण तरीही काही इच्छुकांची कोंडी झाली आणि त्यांनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा रस्ता धरला, ज्यात सगळ्यात चर्चेत असलेलं नाव म्हणजे dhananjay jadhav. 2012 साली नवी पेठ पर्वती भागातून dhananjay jadhav नगरसेवक झाले. 2017ला आरक्षणामुळे त्यांची संधी हुकली, पण यंदाच्या निवडणुकीसाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली. प्रभाग क्रमांक 27 मधून त्यांना तिकीट हवं होतं, पण तिथून भाजपचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे आणि त्यांचे निकटवर्तीय अमर आवळे यांना तिकीट मिळालं. आपला पत्ता कट झाल्यानं जाधव यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यानंतर त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. या प्रभागातली दोन्ही तिकीटं घाटे यांच्याकडेच गेल्याचं चित्र आहे. त्यातही दोन्ही तिकीटं आंबीलोडा कॉलनीमध्ये गेली आहेत. साहजिकच जाधव यांच्या मागे भाजपमधल्या काही नाराजांचं बळ सुद्धा उभं राहू शकतं. सोबतच मुस्लिम मतांची बेरीज अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून होऊ शकते. पण अर्थात भाजपच्या रेट्यापुढे ती पुरेशी ठरेल का हा प्रश्न आहेच, कारण याच भागातून मनसेच्या जयराज लांडगे यांचाही प्रवेश अजित पवारांच्या राष्ट्रवादीत झालाय. त्यामुळे इथं आपलं पॅनल लावायचा अजित पवार यांचा पूर्ण प्रयत्न असणार आहे. प्रभाग क्रमांक 27 ला लागूनच असलेल्या प्रभाग क्रमांक 28 जनता वसाहत हिंगणे खुर्दमधून भाजपच्या शंकर पवार यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे त्यांनीही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पवार यांची वस्ती भागावर असलेली पकड, मसल पॉवर या गोष्टी आता अजित पवारांना या प्रभागात रेसमध्ये आणण्यात महत्त्वाच्या ठरतील. औंध बोपोडी भागातले भाजप नेते madhukar musale यांनी सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला.
विधानसभा निवडणुकीतच मुसळे शिवाजीनगर मतदारसंघातून इच्छुक होते, पण तेव्हा त्यांना थांबायला सांगण्यात आलं. पण आता महानगरपालिकेमध्येही तिकीट कापण्यात आलं आणि मुसळे यांनी कमळ सोडून हातात घड्याळ बांधलं. तर याच भागातून भाजपचे माजी नगरसेवक प्रकाश ढोरे यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. साहजिकच भाजपचा होल्ड असलेल्या प्रभागात अजित पवारांना ताकद असलेले उमेदवार मिळालेत. पुण्याचे माजी उपमहापौर मुकारी अलगुडे यांनीही भाजपला सोडचिठ्ठी देत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. तर काँग्रेसचे दत्ता बहिरट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे निलेश निकम यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली आहे. त्यामुळे शिवाजीनगर भागात अजित पवारांची ताकद वाढताना दिसतीये. मागच्या वेळी भाजपचे इथून 10 नगरसेवक निवडून आले होते. याही वेळी भाजपने सिटिंग नगरसेवक आणि आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या माध्यमातून ताकद कायम ठेवली आहे. दत्ता बहिरट यांना प्रवेश देऊन अजित पवारांनी काँग्रेसला सुद्धा धक्का दिलाय. विधानसभा निवडणुकीत बहिरट यांनी शिरोळेंच्या विरोधात 47,000 मतं घेतली होती. याच शिवाजीनगर भागातून अजित पवारांनी नीता मांजळकर आणि आनंद मांजळकर या शिवसेनेच्या नेत्यांना प्रवेश दिलाय. त्यामुळे कधी काळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व असलेल्या भागावर अजित पवारांनी पुन्हा लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. अजित पवारांच्या पक्षप्रवेशाचा धडाका इथंच थांबला नाही. त्यांनी शरद पवार गटात असलेल्या swapnil dudhane यांनाही प्रवेश दिला. दुधाने प्रभाग क्रमांक 30 हिंगणे होम कॉलनी इथून निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. शरद पवार गटाकडूनच त्यांना तिकीट मिळेल अशी शक्यता होती, पण त्याआधीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत त्यांनी आपलं तिकीट नक्की केलंय. भाजपची एक हाती ताकद असलेल्या या प्रभागात सुद्धा अजित पवारांनी शिरकाव केलाय. भाजपप्रमाणेच अजित पवारांनी सुद्धा उमेदवारी यादी जाहीर न करता AB form द्यायला सुरुवात केली. त्यातूनच त्यांनी प्रभाग क्रमांक 10 बावधन भुसारी कॉलनीमधून कुख्यात गुंड गजानन मारणेच्या पत्नी जयश्री मारणे यांना AB form दिल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येते. जयश्री मारणे 2012 साली मनसेच्या तिकिटावर नगरसेवक झाल्या होत्या, पण 2017 मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांची भेट घेतल्याच्याही बातम्या होत्या. त्यानंतर आता त्यांना AB form दिल्याचं सांगण्यात येत आहे. मुळात या प्रभागात भाजपने आपलं पूर्ण वर्चस्व बसवलंय, तरीही अजित पवारांनी गजानन मारणे याच्या घरातच उमेदवारी दिल्यानं हा डाव अजित पवारांवरच उलटू शकतो अशी चर्चा आहे. त्यात दुसऱ्या बाजूला आंदेकर टोळीचा म्होरक्या bandu andekar आणि त्याच्या कुटुंबात उमेदवारी दिल्यानंही अजित पवारांवर टीका होत आहे. जिथं भाजप भक्कम आहे त्या भागात अजित पवारांनी उमेदवार देण्याचा चंग बांधलाय, पण मारणे, आंदेकर अशी नावं अजित पवारांच्या यादीत आल्यामुळे अजित पवारांच्या विरोधात नरेटिव्ह उभं करणं भाजपला सोपं जाईल. आता 12 तासात 9 पेक्षा जास्त नेत्यांना प्रवेश देत अजित पवारांनी राडा घातल्याची चर्चा असली तरी हे प्रवेश पर्वती आणि शिवाजीनगर या दोनच विधानसभा मतदारसंघांपुरते मर्यादित आहेत, जिथे भाजप आधीच जोरात आहे. त्यामुळे अजित पवारांनी घातलेला हा राडा त्यांच्या उमेदवारांना आणि पक्षाला रेसमध्ये आणू शकतो, पण स्वतः अजित पवार आणि हे उमेदवार कशी ताकद लावतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी सोबत असली तरी काँग्रेस ठाकरे गट ही आघाडी आणि स्वतंत्र लढणारी शिंदेची शिवसेना याचा अल्टिमेट फटका राष्ट्रवादीलाच बसणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी पक्षप्रवेश करून घेत घातलेला हा राडा भाजपला पुण्यात रोखायला पुरेसा ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.